चटपटीत जेवण नको असतं, मग कधी कधी आजारपणामुळे तोंडाची चव जाते, नाहीतर मग आपण जी नुसतीच लहान मुलं जी ज्यांना आपण जेवण चारतो किंवा जेवण चारायला सुरुवात करतो, तर अशा मुलांसाठी, लहान बाळांसाठी ही मुगाची मऊ खिचडी अतिशय पौष्टिक, चटपटीत, त्याचबरोबर अगदी आवडीने खातील. किंवा जरी रोजची चपाती भाजी खायचा कंटाळा आला असेल, अगदी साधं काहीतरी खायचं असेल, त्यावेळेला अशी ही चटपटीत मुगाच्या डाळीची खिचडी नक्कीच करू शकता. तर मुगाच्या डाळीचं खिचडी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी तांदूळ घेतले. जो आपल्या घरी तांदूळ असेल तोच तांदूळ घ्यायचा. त्यानंतर इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतली. जेवढं तांदूळ तेवढीच मुगाची डाळ घेतली, याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथं मी आता 2 ग्लास पाणी घालते आणि एक 2-3 पाण्याने मी ही मुगाची डाळ आणि तांदूळ एकाच पातेल्यामध्ये घेतले आणि एक छान व्यवस्थित असं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून याच्यावरती जी पावडर टाकलेली असते किंवा काही घाण असेल तर निघून जाते. आता इथे बघा छान डाळ आणि तांदूळ मी धुवून घेतले. मी आता पाणी वगैरे काय ह्याच्यामध्ये ठेवलं नाही, नुसतं धुवून घेतले आणि सगळं पाणी काढून घेतले. आता मस्त अशी फोडणी करूया या खिचडीसाठी. तर सगळ्यात अगोदर तर मी इथे एक चमचाभर तूप घेतलं आहे. तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. आता त्याच्यामध्ये मी पाव चमचा हिंग टाकला आहे. त्याचबरोबर आता एक चमचा भरून मी जिरं घातलं आहे. जिरं तेलामध्ये व्यवस्थित फुटून द्यायचं. कोणत्याही भाजीला खिचडीला करताना जिरं व्यवस्थित छान फुटलं की टेस्ट मस्त येते. आता त्याच्यानंतर एक 5-6 पानं मी कढीपत्त्याची टाकलेत. त्यानंतर एक हिरवी मिरची टाकले. मोठ्यांसाठी करतो त्याच्यासाठी हिरवी मिरची, लहानांसाठी करत असाल तर नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर आता इथे ही व्यवस्थित फोडणी परतून घेतले. आता छान अजून चव वाढवण्यासाठी याच्यामध्ये एक छोटा चमचा म्हणजे एक 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा मी ठेचून घेतला आहे आणि आता हे आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं मी या फोडणीमध्ये घालते. व्यवस्थित असं परतवून घेते, छान वास सुटेपर्यंत छान परतवून घेतलं. आता त्याच्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घातले. अगदी लगेचच परतवून घ्यायची, कारण तेलामध्ये हळद लगेच करपली जाते. आता त्याच्यानंतर मी इथं जी डाळ आणि तांदूळ स्वच्छ असं धुवून घेतलं होतं, तर हे डाळ आणि तांदूळ मी या फोडणीमध्ये घालते. आता इथं डाळ तांदूळ घातल्यानंतर छान पाणी सर्व व्यवस्थित असं सुकेपर्यंत व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. कोणताही भात करताना, पुलाव करताना किंवा मसाले भात बनवताना, खिचडी भात बनवताना छान तांदूळ डाळ परतली गेली की नाही की छान मस्त अशी चव वाढते जे आपण भात करतो, खिचडी करतो त्याची. आता इथे बघा व्यवस्थित असं मी एक 5 मिनटं छान असं परतवून घेतलं आहे. आता पाणी घालताना जसं आपल्या तांदळाला पाणी लागतं त्याच्यात तिप्पट पाणी घालायचं किंवा डाळ घातले त्याच्यात तिप्पट पाणी घालायचं. आता इथे मी साधारण 3 ग्लास पाणी घातले, तर एका तांदळाच्या वाटीला मी 3-3 वाट्या पाणी घातले किंवा डाळीला असं 6 वाट्या पाणी घातले. त्याच्यानंतर जर लागलं आपल्याला तर अजून घालायचं, कारण ही खिचडी मोकळी किंवा मऊसूद नुसती शिजवून नाही घ्यायची, तर छान अशी थोडीशी पातळसर ठेवायची. तर त्यासाठी पाणीचा वापर जास्त करायचा. पाण्याचा इथे कुठलाच अंदाज नाही आहे की कमी पाणी जास्त पाणी असं. आपल्याला ही खिचडी थोडीशी पातळसर करायची आहे, त्या अंदाजाने त्यात पाणी घालून घ्यायचं. आता कोथिंबीर घातले, चवीनुसार मीठ घातलं आहे, व्यवस्थित आता हे मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याला मी झाकण लावते आणि एक 3 शिट्ट्या करून घेते. आता इथे 3 शिट्ट्या झाल्यानंतर बघू शकता मी इथं खिचडी ही मुगाची खिचडी छान तयार झाली. या पद्धतीने अशी थोडीशी सरसरीत करायची, अगदी मोकळी किंवा मऊ नुसती शिजवून नाही घ्यायची, तर अशी सरसरीत खिचडी करायची. तर लहान मुलांना चारतानासुद्धा आणि खातानासुद्धा आपल्याला ती छान अशी लागली पाहिजे. आता इथं ही मी खिचडी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. अगदी सोपी पण खूप चटपटी टेस्टी हेल्दी रेसिपी आहे. तर सगळ्यांसाठीच ही पौष्टिक रेसिपी आहे. आता ह्याच्यावरती आवडत असेल तर लिंबूचा रस घ्यायचा आणि एक चमचाभर तूप घालायचा आणि गरम गरमच ही खिचडी खायची, खूप मस्त आणि टेस्टी लागते.